नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
देवमोगरा माता के, मोगी माता के, माधुरी माता के.
नवापूर देवमोगरा पदयात्रा समितीतर्फे सालाबादाप्रमाणे गुजरात राज्यातील सागबारा येथील देवमोगरा मातेच्या यात्रेसाठी भाविक रवाना झाले आहेत. शहरातील श्रीराम मंदिराजवळून देवमोगरा मातेच्या मूर्तीचे विधिवत पूजन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे व नवापूर देवमोगरा पदयात्री समितीचे पदाधिकारी, नागेश्वर महादेव मंदिर, सोन्या मारुती मंदिराचे पदाधिकारी यांनी केले. यानंतर देवमोगरा यात्रेकडे भाविक रवाना झालेत. चलो बुलावा आया है, मातानी बुलाया है अशा घोषणा देत पदयात्रा श्रीराम मंदिर गल्ली, सरदार चौक, लिमडावाडी, नारायणपूर रोड, खापदा, पाचंबा, डोगेगाव, खांडबारा, धानोरा या मार्गाने गुजरात राज्यातील सागबारा येथील देवमोगरा येथे यामोगी मातेच्या यात्रेसाठी रवाना झाले आहेत. नवापूर शहरातील देवमोगरा पदयात्रा समिती दरवर्षी या यात्रेचं नियोजन करत असते. या यात्रेचं हे अकरावं वर्ष आहे. या प्रसंगी देवमोगरा पदयात्रा समितीचे पदाधिकारी जितेंद्र अहिरे, राकेश सोनार यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मोगी देवमोगरा माता की. सातपुडा पंचकुशीत वसलेली आपल्या सर्वांची कुलस्वामिनी यामोगी देवमोगरा मातेला आज पदयात्रेला अकरावे वर्ष संपन्न होत आहे व दरवर्षी पदयात्रेत वृद्धी होत असून या तालुक्यातील सर्व शेतकरी सुजलाम सुफलाम व्हावे, या नवापूर तालुक्यातील सर्व व्यापारी बंधूंना त्यांच्या व्यापारात वृद्धी व्हावी, हा संपूर्ण तालुका एक अ, गुंफण्याप्रमाणे एकत्रित राहावं, एका कुटुंबाप्रमाणे एकत्रित राहून गुन्ह्या गोविंदाने नांदावे, या नवापूर तालुक्यात येणारे संकटाला मुक्त व्हावे व रोगराईपासून, आजारांपासून मुक्त व्हावे, सर्वांचं भलं हो, चांगलं हो, याच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नवापूर देवमोगरा पदयात्रा सेवा समितीतर्फे दरवर्षी पदयात्रा चालू केली आहे. परमेश्वर दे- आई देवमोगरा माता सगळ्यांना सुखी ठेवो. जय माता दी, जय श्रीराम.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.